मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यंदा किती लीड घेतील, हीच चर्चा सध्या संगमनेर मतदारसंघात होताना दिसते. महायुतीला उमेदवारी जाहीर करण्यास झालेला उशीर, भाजप व शिंदे गटात जागा वाटपावरून उडालेला गोंधळ आणि सुजय विखेंच्या चर्चेनंतर ऐनवेळी दिलेला अमोल खताळांसारखा नवखा चेहरा, या कारणांमुळे संगमनेरची निवडणूक एकतर्फी होईल असे राजकीय विश्लेषकांना वाटते. मात्र तरीही थोरातांना लीड किती व कोठून, या प्रश्नामुळे सध्या संगमनेर विधानसभेची चांगलीच चर्चा होताना दिसत आहे. काय होईल संगमनेर विधानसभेत, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सलग 8 वेळा संगमनेर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. यंदा ते 9व्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सहकार, शिक्षण, आरोग्य, सांस्कृतिक अशा सर्वच क्षेत्रात त्यांनी संगमनेरला एक वेगळीच ओळख निर्माण करून दिली. संगमनेरचं नाव राज्यात आदराने घ्यायला लावलं. संगमनेरमधील सहकारी संस्था तर राज्याला दिशादर्शक ठरल्या. यावेळी मात्र परंपरागत विरोधक असणाऱ्या विखे कुटुंबाने या मतदारसंघात लक्ष घातल्याने संगमनेरची निवडणूक चर्चेत आली. माजी खासदार सुजय विखेंनी या मतदारसंघात सुरुवातीला सभा घेऊन निवडणुकीचा बार उडवून दिला होता. तेच या मतदारसंघातून लढतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र ऐनवेळी महायुतीत ही जागा शिंदे गटाला मिळाली. उमेदवारी बदलल्याने थोरातांच्या विरोधकांचा अपेक्षाभंग झाला खरा, पण संगमनेरच्या निवडणुकीतली रंगतच निघून गेली असंही बोललं गेलं. अर्ज भरण्याआधी दोन्ही गटाकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या. विखे व थोरातांनी एकमेकांच्या मतदारसंघात जाऊन थेट चॅलेंजही दिलं. पण ऐनवेळी ही जागा शिवसेनेला गेली. शिवसेनेनंही स्थानिक कार्यकर्त्याला न्याय देण्याऐवजी भाजपमधला उमेदवार आयात करून त्याला तिकीट दिलं. या प्रकरणानंतर खरा शिवसैनिक नाराज झाला. थोरातांविरोधात असलेले अमोल खताळ हे विखेंचे कट्टर समर्थक समजले जातात. ते भाजपचे स्थानिक नेते असूनही शिवसेनेनं त्यांना शेवटच्या क्षणी पक्षप्रवेश देत तिकीट दिलं. या प्रकारामुळे महायुती बॅकफुटला गेली. विखेंना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांचे समर्थक व सच्चा शिवसैनिकाला तिकीट देण्याऐवजी आयात उमेदवाराला संधी दिल्यामुळे शिंदे गटाचे कार्यकर्ते सध्या नाराज असल्याचं बोललं जात आहे. तसंही महायुतीला बाळासाहेब थोरातांचा पराभव करणं सहज सोपं नव्हतं, पण तरीही सुजय विखेंनी सुरुवातीला या मतदारसंघात हवा केली होती. थोरात हे यावेळी मुख्यमंत्री पदाचे दावेदार समजले जातात. आतापर्यंत काँग्रेसमध्ये प्रामाणिकपणे काम करून त्यांनी घराघरात काँग्रेसला पोहोचवलं. राज्याच्या राजकारणातही त्यांच्याकडे काँग्रेसने मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. सलग 9व्यांदा निवडणूक आल्यानंतर ते नक्कीच मुख्यमंत्री होतील असं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. त्यांच्या मतदारसंघात 2 महिन्यापूर्वीच तसे फ्लेक्सही झळकले. याच फ्लेक्स नंतर महायुती खाडकन जागी झाली आणि संगमनेरमधील सोंगट्या फिरल्या. अमित शहांनी स्वतः या मतदारसंघात लक्ष घातल्याचं बोललं गेलं. त्यावरून संगमनेरचं काय, पण अख्ख्या अहिल्यानगर जिल्ह्याला थोरातांची ताकद समजली.
ज्या नेत्यांच्या पराभवासाठी महाराष्ट्रच काय पण थेट गुजरात, दिल्लीवरून सूत्र हलतात, तोच नेता सोपा नाही हे त्यावेळी राज्याला कळालं. थोरात यंदा मुख्यमंत्री पदाचे दावेदार असल्याने आपल्या नेत्याला विक्रमी लीडने निवडून आणण्यासाठी थोरातांचे कार्यकर्तेही सध्या जोमात प्रचार करताना दिसत आहेत. थोरातांची यंत्रणा, कार्यकर्ते, नियोजन आदींची तुलना केली तर अमोल खताळ हे कोठेच दिसत नाहीत. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.